विद्यार्थ्यांचा हा विरोध पाहायला मिळतोय. पावसामुळे सराव न झाल्यानं विद्यार्थ्यांनी हा विरोध दर्शवलेला आहे. तर पोलीस भरतीला पुण्यातील विद्यार्थ्यांनी विरोध दर्शवलेला आहे. पावसामुळे सराव न झाल्यानं विद्यार्थ्यांनी विरोध दर्शवलाय. पुण्यामधून बातमी समोर येते. पुण्यातील विद्यार्थ्यांनी विरोध दर्शवलेला आहे. पावसामुळे सराव न झाल्यानं हा विद्यार्थ्यांचा विरोध आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. पुण्याहून अजिंक्य धायगुडे आमचे प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. अजिंक्य, काय प्रकार आहे? पोलीस भरतीला पुण्यातील विद्यार्थ्यांनी विरोध दर्शवलेला आहे, काय सविस्तर तपशील कळत आहेत?
नक्कीच मी आता पुण्यातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आहेत आणि या ठिकाणी पोलीस भरती करणारे जे विद्यार्थी आहेत ते एकत्रित येऊन या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करत आहेत. वेगवेगळ्या मागण्यांसाठी या त्यांचे आंदोलन चालू आहे. खरं तर 2023-24 ची जी भरती आहे ती उशिरा झाल्यामुळे काही विद्यार्थ्यांच्या वय जे आहे ते वाढलेलं आहे आणि त्यामध्ये वय वाढ मिळावी अशी त्यांची मागणी आहे. काही विद्यार्थी माझ्यासोबत आहेत, त्यांच्याशी मी बोलणार आहे. नक्की आपली मागणी काय आहे आणि हे आंदोलन कशासाठी आहे?
नेमकी मागणी आहे की Maharashtra च्या कायदेमंडळामध्ये देवेंद्र फडणवीस गृहमंत्री असताना त्यांनी सांगितलं होतं बुधवारी दिनांक 13 डिसेंबर 2023 ला ज्या विद्यार्थ्यांचा वयाचा प्रॉब्लेम आहे त्यांना वय वाढवून देणार. 2022 आणि 2023च्या भरतीची विद्यार्थ्यांच्या वय वाढ नाही. त्यांची एकच मागणी आहे की 2024च्या पोलीस भरतीमध्ये यांना सामावून करून घ्यावं. जर तसं नाही घेतलं, तुम्ही जर आश्वासन नाही पडत तर या Maharashtra तील ऑल कास्टचे विद्यार्थी शासनाविरुद्ध भूमिका घेतली, रस्त्यावर उतरतील, त्याला सर्वस्व शासन जबाबदार आहे.
नक्कीच खरं तर उद्यापासून Maharashtra भर पोलीस भरतीची जी प्रक्रिया आहे ती सुरू होणार आहे आणि त्याच्या आदल्या दिवशी हे आंदोलन सुरू आहे. आपल्यासोबत काही महिला पोलीस भरती करणारे आहेत. आपलं हे आंदोलन आहे. खरं तर उद्यापासून पोलीस भरतीची प्रक्रिया सुरू होते आणि आज आपण आंदोलन करतोय.
ना आम्हाला संधी नाही. तर आमचं एकच म्हणणं आहे की आम्हाला एक संधी मिळालीच पाहिजे.
नक्कीच तुम्हाला वय वाढीची संधी भेटली पाहिजे.
भरती 2022-23 असल्यामुळे आमचा वय तिथं बसते, पण भरती लेट निघाल्यामुळे आमचा वय तिथं बसत नाही सर. म्हणून आम्हाला एक संधी मिळालीच पाहिजे.
नक्कीच या ठिकाणी विद्यार्थ्यांकडून सांगण्यात येते की जी भरती आहे ती उशिरा झाल्यामुळे काही विद्यार्थी जे आहेत ते एजबार झालेले आहेत आणि त्या विद्यार्थ्यांना वय वाढ मिळावी अशी त्यांची मागणी असल्याचं एकंदरीत इथं समजते.
अगदी अजिंक्य, आपण पाहतोय पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांना वेळोवेळी अनेक समस्यांचा सामना करावा लागतो. आता मात्र देखील ह्या विद्यार्थ्यांना पावसामुळे सराव न झाल्यानं विद्यार्थ्यांना विरोध करावा लागतोय. आता ह्या विद्यार्थ्यांची पुढची भूमिका काय असणार आहे? कारण त्यांनी अनेक पोस्टर आणि फलकबाजी करत आपली मागणी तर दर्शवलेली आहे, मात्र या पुढची भूमिका काय असेल ह्या विद्यार्थ्यांची?
तर काही तांत्रिक कारणामुळे अजिंक्य यांच्याजवळ संपर्क आपल्याला साधता येत नाहीये. मात्र ही सविस्तर बातमी आपण पाहूया. पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांचं हे पुण्यामध्ये विरोध प्रदर्शन सुरू आहे. फलकबाजी करत या ठिकाणी विद्यार्थी आपल्याला पाहायला मिळत आहेत. अनेक मागण्या आहेत, त्यामधली महत्त्वाची मागणी ती म्हणजे पावसामुळे सराव न झाल्यानं विद्यार्थ्यांनी हा विरोध केलेला आहे.